राज्यातील पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी Devendra Fadnavis यांनी राज्यामध्ये चौदा हजार नऊशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता Mahayuti सरकारनं police bharti करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
Devendra Fadnavis यांच्या निर्णयामुळे राज्यातील बेरोजगार तरुणांना रोजगारांची नवी संधी मिळाली आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.